नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. कारले पिकात सध्याच्या हवामानामध्ये कळी पिवळी पडणे. आपण व्हिडिओमध्ये बघतोय बऱ्याचशा कळ्या या ठिकाणी पिवळ्या पडलेल्या आहेत. या कळ्या पिवळ्या पडण्यापाठीमागचे कारण काय आणि त्याच्यावर उपाययोजना आपण काय केल्या पाहिजे त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आपण या ठिकाणी जर बघितलं, प्रामुख्याने इकडे जर बघितलं तुम्ही, या ठिकाणी आपण बघतोय ही कळ्यांची संख्या, तर त्या बाजूला तुम्ही बघितली ही कळ्यांची संख्या आपण बघतोय, पूर्ण कळ्या दिसत आहेत या ठिकाणी, या पिवळ्या पडल्या नाही पाहिजे. अशा पद्धतीने अशा पद्धतीने सेट व्यवस्थित झाल्या पाहिजे. जे सुरुवातीला तुम्ही त्या बाजूला बघितलं की पिवळ्या पडताय आणि त्याच्यावर आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे, काय समस्या आहे, अशी कळी आपल्याला मिळाली पाहिजे. त्यासाठी आपण ह्या ज्या कळ्या पिवळ्या पडतायत ह्या पिवळ्या पडू न देता हा शेंडा सुरू आहे, हा शेंडा या ठिकाणी सुरू आहे, ह्या कळ्या आपल्याला अशा पद्धतीत मिळवायच्या आहे. ह्या ज्या कळ्या दिसत आहे आपल्याला पिवळ्या पडू नाही द्यायच्या. मग याच्यासाठी वाढत्या थंडीमध्ये असेल, ढगाळ हवामानामध्ये असेल, आपण कुठं चुकतोय, अन्नद्रव्य व्यवस्थापनामध्ये चुकतोय की प्रामुख्याने त्या ठिकाणी फवारणीच्या माध्यमातून चुकतोय, त्या समस्यावर आपल्याला कशा उपाययोजना करता येतील त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तत्पूर्वी माझ्यासोबत शेतकरी आहेत ज्यांच्या कारल्याच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत. म्हणजे टोमॅटोचं पहिलं उत्पादन घेतल्यानंतर त्याच ठिकाणी कारल्याची लागवड करून उत्पादन सुरू आहे. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा,
आनंदा दगू खांदे, राहणार पिंपळणारे, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
आपला मोबाईल नंबर.
नव्याण्णव सत्तर चौसष्ट पंच्याण्णव चौवेचाळीस.
आपण डॉक्टर किसानला किती दिवसापासून ओळखता,
तीन वर्षापासून फॉलो करतोय.
काय काय पिकांमध्ये मार्गदर्शन घेतलं,
टमाटे, कारले आणि <clears throat> द्राक्षे.
द्राक्ष बागेत काय अनुभव आला तीन वर्षापूर्वी? म्हणजे आज तीन वर्षे पूर्ण होत आहे.
तीन वर्ष. हो, या तीन वर्ष पूर्ण.
या वर्षी तर खूप पाऊस होता, बऱ्याचशा समस्या होत्या. बाग कशी आहे आपली?
बाग चांगले आहे. बागाचा खूप प्रॉब्लेम होता, पण आमचा सरांनी प्रॉब्लेम तो सॉल्व्ह केला. कळी म्हणजे लांबी वगैरे, कूज वगैरे झाले, ते सगळे व्यवस्थित झाले आता.
बरं. एकंदरीत एक परत एक शेवटचा प्रश्न विचारतो. आता कारल्यामध्ये समस्या येत आहेत, टोमॅटोमध्ये पण येतात, नेहमी तुमचे बंधू माझ्यासोबत असतात.
हो,
प्रामुख्याने त्या ठिकाणी डॉक्टर किसाननी दिलेलं मार्गदर्शन जर प्रॉपर फॉलो केलं तर काही अडचण राहते का?
नाही, काहीच अडचण नाही राहत.
नक्की.
नक्कीच काहीच अडचण नाही राहत.
इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
माझं तर म्हणणं आहे बा, <clears throat> doctor किसनचं हे फॉलो करायला पाहिजे. जे सर सांगतील त्या पद्धतीने जर केलं तर खूप उत्तम आहे. उत्पन्नात वाढ होईल, सगळ्याच गोष्टी होईल.
हा हा ते
निसर्ग पण नाही, हे जेवढं जर केलं तर खूप चांगलं आहे बस.
खर्चात बचत होते का?
हो हो, होती ना, होती.
मित्रांनो, आता आपला व्हिडिओचा विषय आपण जे बघतोय या ठिकाणी ही कळ्यांची संख्या असेल, ह्या ज्या कळ्या दिसत्या तुम्हाला, ह्या ज्या कळ्या आहे याची सेटिंग म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला बनवायची, कुठेही पिवळी पडू द्यायची नाही. या कळ्यांची संख्या दिसते तुम्हाला, एवढ्या कळ्या जर व्यवस्थित पिवळ्या न पडता सेट झाल्या तर भरघोस उत्पादन आपल्याला मिळणार आहे. मग ते उत्पादन मिळवण्यासाठी आपण कसं कामकाज केलं पाहिजे? या थंडीमध्ये डावणी आणि भुरी, डावणी आणि भुरी याचा प्रादुर्भाव आपल्याकडे होतो. थंडी आणि ढगाळ हवामान याच्यामध्ये पावडरी मिल्डू आणि डावणी मिल्डू दोन्ही रोगांचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी होतो आणि त्यामुळे कळी पिवळी पडते. आणि त्याच दरम्यान फॉस्फरस लेवल जमिनीमधून कमी होतो आणि तो फॉस्फरस कमी झाल्यामुळं आपल्याला त्या ठिकाणी कळी सेट नक्की होती, कळीत रूपांतर होतं, कळी थोडीफार मोठी होते आणि पिवळी पडते आणि उत्पादनात घट येते. त्यासाठी अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि फवारणीचं नियोजन नीट ऐकून घ्या. सर्वप्रथम जर असा प्रॉब्लेम सगळीकडे तुमच्या प्लॉटमध्ये असेल, शेंडा व्यवस्थित सुरू आहे, कळ्यांची संख्या भरपूर दिसते, कळी पिवळी पडते, त्या ठिकाणी पहिली फवारणी त्या ठिकाणी करायची तुम्हाला. पहिली फवारणी दोनशे लिटर पाण्यामधून बड बिल्डर पाचशे ग्रॅम, झिरो साठ वीस पाचशे ग्रॅम, झिंक शंभर ग्रॅम, झेड अठ्ठ्याहत्तर चारशे ग्रॅम अशी फवारणी करा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी किंवा आदल्या दिवशी फवारणीच्या फवारणीच्या आदल्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी जमिनीच्या माध्यमातून एकरी एक लिटर हॅपी न्यूज पाच किलो झिरो साठ वीस पाचशे ग्रॅम बोरान हे एकरी ॲप्लिकेशन देऊन घ्या. आता पुढची फवारणी करत असताना तुम्हाला डावणी मिल्डू, पावडरी मिल्डू दोन्ही रोगाचं एकत्र कसं आपल्याला त्या ठिकाणी संगोपन करता येईल त्यासाठी ॲमिस्टार दोनशे मिली, स्कोर शंभर मिली दोनशे लिटरला असा एक स्प्रे करा. आणि याच दरम्यान काळा मोह असेल, थ्रिप्स असेल, या देखील किडींचा प्रादुर्भाव होऊ शकतो. त्याच्यासाठी तुम्हाला पॉलिट्रिन दोनशे लिटरला चारशे मिली, झिंक शंभर ग्रॅम, साप पाचशे ग्रॅम अशी एक फवारणी तुम्ही त्या ठिकाणी करा. आता ज्या वेळेस तुम्ही एकरी एक लिटर हॅपी न्यूज पाच किलो झिरो साठ वीस आणि पाचशे ग्रॅम बोरान देता, तिथून सहा दिवसाने ड्रीपमधून तुम्हाला द्यायचं एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक, त्या फोर स्ट्रोक सोबत तुम्हाला द्यायचं आहे. कळ्यांची वाढ चांगली झाली पाहिजे, त्याच्यासाठी आपल्याला नागार्जुनाचं पाच किलो अकरा चौवेचाळीस अकरा फोर स्ट्रोक सोबत देऊन घ्यायचं आहे. तुम्ही फवारणी करताय, नीट लक्षात घ्या. पहिली फवारणी तुम्ही त्या ठिकाणी downy mildew, powdery mildew, Amistar score, त्याच्या त्याच्या अगोदर कळ्या पिवळ्या पडताय म्हणून बड बिल्डर, झिंक झिरो साठ वीस आणि झेड अठ्ठ्याहत्तर, त्याच्यानंतर ॲमिस्टार स्कोर, त्याच्यानंतर पॉलिट्रिन, झिंक आणि झेड अठ्ठ्याहत्तर, त्याच्यानंतर आपल्याला पुढची फवारणी काय करायची, अधिक अधिक कळ्यांची संख्या आपल्याला मिळवायची. जिब्रालिक ॲसिडचा वापर त्या ठिकाणी आपण कसा केला पाहिजे, जिब्रालिक ॲसिडचा वापर करत असताना त्या ठिकाणी दोनशे लिटरला पंधरा पी पी एम म्हणजे तीन ग्रॅम जी ए, त्या जी ए सोबत प्रोपिनेब अँट्राकॉल ज्याला आपण नावाने ओळखतो, जो कंटेन प्रोपिनेब आहे, ते अँट्राकॉल चारशे ते पाचशे ग्रॅम, चांगल्या दर्जाचं डायरेक्टर नावाचं सीविड पाचशे मिली, त्याच्यासोबत लिक्विड झिंक शंभर मिली असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घ्या. तुमच्या उत्पादनात वाढ झाल्याशिवाय राहणार नाही. कारले पिकामध्ये तुम्हाला सातत्याने जानेवारी महिना असेल, फेब्रुवारी महिना असेल, या महिन्यामध्ये थंडी बऱ्याचशा ठिकाणी जाणवते आणि जुन्या नवीन लागवडी त्या ठिकाणी सुरू होतात, जुना माल कमी होतो, दर आपल्याला चांगले मिळत राहतात. त्याच्यासाठी आपल्याला उत्पादनात वाढ करण्यासाठी वापसा कंडिशनला पाणी देणं, त्याचप्रमाणे फॉस्फरस लेवल टिकून ठेवण्यासाठी झिरो साठ वीस हॅपी न्यूज दिलं, त्यानंतर अकरा चौवेचाळीस अकरा का देतोय आपण फोर स्ट्रोक सोबत, ज्याच्यामध्ये अकरा टक्के नायट्रोजन आहे, चौवेचाळीस टक्के आपल्याला त्या ठिकाणी फॉस्फरस उपलब्ध होणारे पोटॅश देखील आहे, जिथं शेंडा पण सुरू राहणार आहे, फॉस्फरस लेवल चांगला वेलीमध्ये टिकून राहील कारल्याच्या, आणि त्याचप्रमाणे पोटॅश लेवल टिकून राहिल्यामुळं त्या ठिकाणी आपल्याला कारल्याचं वजन चांगलं त्या ठिकाणी मिळेल.
प्रामुख्याने शेतकरी मित्रांनो, कारले पिकात कळी पिवळी पडण्याचे कारण प्रामुख्याने त्या ठिकाणी नीट विचार करा की डावणी मिल्डू, पावडरी मिल्डूचा प्रादुर्भाव आपल्या बागेमध्ये, आपल्या वेलीमध्ये होतो. कळ्यांची संख्या खूप मिळते, पण आपण कुठंतरी कळ्यांच्या संख्या जास्त मिळते, कळी लवकर लांब होण्यासाठी वेगवेगळ्या बायोस्टिम्युलंट असेल, वेगवेगळ्या पीजीआरचा वापर करतो आणि तिथंच आपल्या हातून चुका होतात की वेलीमध्ये फॉस्फरस लेवल आपला कमी पडून जातो आणि वरतून फवारण्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी डावणी मिल्डू, पावडरी मिल्डूच्या मागं आपण त्या ठिकाणी काम करत नाही, त्याच्यावर काम करत नाही, त्या ठिकाणी शेंडा गोळा होतोय म्हणून कीटकनाशकांच्या फवारण्या त्या ठिकाणी सातत्याने आपण करत असतो. मग या सगळ्या गोष्टीतून बाहेर निघण्यासाठी डावणी मिल्डू, पावडरी मिल्डू, करप्या रोगाचा प्रादुर्भाव जास्त कारले पिकामध्ये होत नाही. डावणी मिल्डू, पावडरी मिल्डू, त्यानंतर शेंडा गोळा होतोय, मी सांगितलं काळा मावा असेल, थ्रिप्स असेल, हिरवे तुडतुडे असतील, त्याच्यासाठी फवारणी देखील सांगितली. या दोन तीन गोष्टी जर आपण लक्षात ठेवल्या आणि प्रामुख्याने हे दोन अन्नद्रव्य व्यवस्थापन केले तर तुमच्या उत्पादनामध्ये जिथं वीस कॅरेट निघतंय तिथं आठ दहा दिवसात चाळीस कॅरेट निघाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. बऱ्याचशा दिवसापासून द्राक्ष शेतीचेच व्हिडिओ शेतकऱ्यांसाठी येत आहेत. टोमॅटोचे कमी आहे, द्राक्षाचे जास्त आहे. कारले पिकामध्ये, दुधी भोपळ्यामध्ये हळूहळू ते व्हिडिओ जसाही वेळ मिळेल तसं मी देण्याचा प्रयत्न माझा राहील. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.